हॅलो गाईज, तर ही आहे ॲलेग्रा 180 टॅबलेट. ॲलेग्रा 180 टॅबलेटचा यूज केला जातो आपल्याला <clears throat> जी सर्दी वगैरे होती, अंगावर खाज वगैरे येते, तर ती कमी करण्यासाठी या टॅबलेटचा यूज केला जातो. तर आपल्या नाकातून <clears throat> जे पाणी वाहतं त्यासाठी पण या टॅबलेटचा यूज केला जातो. जे आपल्याला खाज वगैरे साठी एखादी ALLERGY होते आपल्याला, तर त्यामध्ये आपण ॲलेग्रा 180चा यूज करू शकतो. ही आहे ऑकासेट टॅबलेट. ऑकासेटमध्ये सिट्रिझिन नावाचं कंटेंट आहे आणि ही सिप्ला कंपनीने बनवलेली टॅबलेट आहे. या टॅबलेटचा यूज केला जातो रनी नोज आणि ॲलर्जीसाठी या टॅबलेटचा उपयोग केला जातो. आपल्या अंगावर जी खाज वगैरे सुटते, तर ती खाज कमी करण्यासाठी सिट्रिझिन टॅबलेटचा उपयोग केला जातो. तसेच नाकातून पाणी वगैरे वाहत असेल, सर्दी वगैरे झाली असेल, तरी पण या टॅबलेटचा यूज केला जातो. आहे प्रिगोटेन नावाची टॅबलेट. प्रिगोटेन हे यूज केलं जातं अंगावरची खाज कमी करण्यासाठी प्रिगोटेनचा यूज केला जातो. तर प्रिगोटेनमध्ये हायड्रॉक्झिन हायड्रोक्लोराईड असे कंटेंट आहे. तर याची पॉवर आहे 10 मिलीग्रॅम. तर याचा यूज केला जातो अंगावरची खाज वगैरे कमी करण्यासाठी याचासुद्धा यूज केला जातो आणि नाकातून पाणी वगैरे वाहत असेल तरी याचा उपयोग केला जातो. हॅलो गाईज, तर ही आहे सेट CPL tablet. ही सिप्ला कंपनीने बनवलेली टॅबलेट आहे. सेट CPLमध्ये लिओसेट्रिझन 5 mg नावाचं कंटेंट आहे. यात 5 मिलीग्रॅम पॉवर आहे. तर याचा यूज केला जातो ऑल्सो सेम, म्हणजे खाज वगैरे घालवण्यासाठी किंवा सर्दी वगैरे झाली असेल तर ती कमी करण्यासाठी या टॅबलेटचा यूज केला जातो. तर ही टॅबलेट आपण दिवसातून ज्यावेळेस आपल्याला खाज वगैरे सुटेल तर त्यावेळेस या टॅबलेटचा आपण यूज करू शकतो. आणि हे टॅबलेट घेतले की लगेच आपल्याला 5 ते 10 मिनटात आपल्याला आराम मिळून जातो. तर बघा, ही आहे सेट CPL नावाची लिओसेट्रिझिन टॅबलेट. आपण ही विदाऊट डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय सुद्धा घेऊ शकतो. असं नाही की याला प्रिस्क्रिप्शन लागेल असे गरजेचं नाही आहे. तरी विदाऊट प्रिस्क्रिप्शनशिवाय तुम्ही कुठल्याही काउंटरला गेले तरी तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल.